नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती या सणानिमित्त तीळ आणि गुळाचे लाडू. मकर संक्रांतीमध्ये तीळ आणि गुळाला विशेष महत्त्व आहे. हा सण तिळाच्या लाडवांशिवाय पूर्ण होतच नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तीळ आणि गुळाचे लाडू तयार केले जातात. अनेक जण घरच्या घरीच हे लाडू बनवतात. आज आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने स्पेशल असे सॉफ्ट आणि खुसखुशीत तिळाचे लाडू बनवणार आहोत. तुम्हालाही तीळ आणि गुळाचे लाडू तयार करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला अर्धा कप शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत, ते खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाण्यांचे वजनी प्रमाण मी इथे 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही 100 ग्रॅम ते 150 ग्रॅमपर्यंत शेंगदाणे घेऊ शकता. इथे मी अर्धा किलो तिळाचे लाडू बनवणार आहे, त्यासाठी अर्धा किलो तीळ भाजून घेणार आहोत. तीळ मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेणार आहोत. भाजून घेतलेले तीळ एका ताटात पसरवून घेऊ. त्यानंतर शेंगदाण्यांची साले काढून घेणार आहोत. शेंगदाणे थंड झाल्यावरच शेंगदाण्याची साल काढून घेणे. अशा प्रकारे चोळून घेतल्यामुळे जास्त शेंगदाण्यांच्या टरफलांचा कचरा होत नाही व ह्या चाळणीच्या सहाय्याने आपण हे चाळून घेऊ, त्यामुळे साले खाली पडून जातील व अख्खे शेंगदाणे वर राहतील. शेंगदाण्यांची साले काढून झालेली आहेत. आता हे लाटणीच्या सहाय्याने आपण बारीक करून घेणार आहोत. एका पसरट भांड्यामध्ये 2 चमचे तूप घेणार आहोत. त्यानंतर 2 कप आणि अर्धा कप भरून इथे मी काळे गूळ घेतलेले आहे. याचे वजनी प्रमाण अर्धा किलो एवढे आहे. शक्यतो काळा गूळ घ्या, काळा गूळ हा आरोग्यासाठी चांगला असतो. त्यानंतर 2 चमचे पाणी यात मिक्स करून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटात आपल्याला हवा तसा पाक तयार होतो. गुळाचा पाक पातळ झाल्यावर 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाण्यामध्ये एक थेंब घालून चेक करून घेणार आहोत. जर गूळ पाण्यात टाकल्यावर पसरले तर समजा की गुळाचा पाक तयार झालेला नाही. प्लेटमध्ये घातलेला पाक प्लेटलाही चिकटत आहे. 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा एकदा आपण हा पाक चेक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता घातलेला पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आपल्या पाकाची गोळी तयार होत आहे. अशा ट्रिकने तुम्ही परफेक्ट पाक तयार करून छान चवीचे लाडू बनवू शकता. आता आपण यात भाजून घेतलेले तीळ घालणार आहोत.
त्यानंतर शेंगदाण्याची भरड यात मिक्स करून घेऊ. लाडू बनवताना मी इथे 1 चमचा वेलची पावडर ही घातलेली आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ घालून 2 ते 3 मिनिटे लाडवाचे सारण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण हे सारण मिक्स करून घेणार आहोत. हाताला पाणी लावून आपण ह्या लाडवांचे सारण गरम असतानाच लाडू वळून घेणार आहोत. अशा प्रकारे मीडियम साईजचे लाडू मी इथे तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे खाण्यासाठी मऊ आणि खुसखुशीत लाडू आपले तयार झालेले आहेत. चवीलाही खूप छान झालेले आहेत. हे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला मी बनवलेले लाडू कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघता येतील. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. अगदी पटकन आपले लाडू तुटले जात आहेत. साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेले हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.